तर जय शिवराय, जय श्रीराम. माझ्या सर्व सोशल मीडियावरच्या हिंदू बांधवांना माझा जय श्रीराम. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे असा आहे की ह्या भारत देशामध्ये जेवढी कत्तल होती तेवढी बाहेरच्या देशामध्ये कत्तल होत नाही आहे प्राण्यांची. त्याचप्रकारे आमचे गोरक्षक रात दिवस करून प्राण्यांना कतलीपासून वाचवतात. आणि त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये <clears throat> जो मोठा कत्तलखाना आहे, त्या कत्तलखान्याचा टॅक्स आपलं सरकार घेत आहे. त्याचप्रमाणे माझी ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या देशाचे नरेंद्र मोदी पंतप्रधान ह्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही जर हिंदू असाल तुम्ही जर हिंदू असाल तर हे भारत देशामधले सगळे कत्तलखाने बंद करा, कत्तलखाने बंद करा आणि गाईला राष्ट्रीय प्राणी घोषित करा. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय गोमाता.